मंठा तालुक्यातील तळणी ग्रामपंचायत कार्यालयात तारीख सहा रोजी दर्पण दिनानिमित्त मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच गौतम सदावर्ते व प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल, तंटामुक्ती अध्यक्ष रितेश चंदेल, ग्रामसेवक राजेंद्र डोईफोडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे यांनी केले. दर्पण दिनानिमित्त तळणीतील पत्रकारांना डायरी, पेन व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ज्ञानेश्वर माऊली सरकटे म्हणाले की आजही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्याबरोबर ग्रामीण समस्यांना वाचा फोडून गावाच्या विकासात पत्रकारांची मोठी मदत होते, असेही ते म्हणाले. मंठा ग्रामीण को ऑप क्रेडिट सोसायटी तळणी शाखेकडून संचालक नितीन सरकटे यांनी दर्पण दिनानिमित्त तळणीतील पत्रकारांना ग्रामीण भागात काम करताना संरक्षण म्हणून विमा पॉलिसीचा लाभ दिला. यावेळी सतीश सरकटे, किशोर सरकटे, नाथसिंग सोळंके, गणेश लाड, भागवत खुळे यांचीही उपस्थिती होती.
तुम्ही नेहमी सर्व आपल्या तळणीतील पत्रकार सामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देत असता आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून. हा प्रथमचा तुमचा व्याख्यानजोगा व गर्व असा वाटणारा पत्रकारिता ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस सामान्यांना न्याय मिळवून देतात. प्रत्येक शैक्षणिक, सामाजिक, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही आपल्या बातम्याच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय मिळवून देणं, प्रत्येकांचं अवलोकन करणं हे सदाच मी पाहत आलेलो आहे. या निमित्तानं दर्पण दिनानिमित्त तुम्हाला प्रथम पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.